पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज विरुद्ध जागृत नांदेडमध्ये विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला नांदेड शहरातील नवीन मोंढा मैदानावर रावणाचं दहन करण्यात आले आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते रावणाचं दहन करण्यात आले यावेळी विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते एकता मित्रमंडळच्या वतीनं मागील अनेक वर्षापासून नवीन मोंढा मैदानावर विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो रावण दहनाचा कार्यक्रम देखील एकता मित्रमंडळच्या वतीनं आयोजित करण्यात येतो यावर्षी देखील विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून रावण दहन कार्यक्रम पाहण्यासाठी नांदेडकरनं नवीन मोंढा मैदानात मोठी गर्दी केली होती दरम्यान आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी नाव न घेता अशोक चव्हाणांवर टीका केली अशोक चव्हाण यांच्या ताब्यात असलेल्या भाऊराव सहकारी साखर कारखान्यानं मांजरा साखर कारखान्याप्रमाणे ऊसाला भाव द्यावा मांजरा परिवारानं तीन हजार एकशे पन्नास चा भाव दिलाय तेव्हा त्यांच्यावर कुरघोडी करून तीन हजार एकशे एकावन्न रुपये उसाला भाव द्यावा असं आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले आणि धम्म परिवर्तन देण्याच्या निमित्तानं सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो आज रावण दहनाचा कार्यक्रम वाईट प्रवृत्तीला बाजूला सरून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारा असा संदेश आपण या निमित्तानं देत असतो आणि विशेषतः एका दिवशी अशा पद्धतीचा रावण जाऊन चालणार नाही तर रावणाच्या प्रवृत्तीची जी काही लोक आहेत त्यांचा नाश झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आहे परत एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा अरे असं काही नाही जनरल मी कोणावर रोग असण्याचा विषय नाही आता हे नाहीये आज भूमिका काय असते आपली आपण दसऱ्यामध्ये राहण्याचं गण का करतो कि वाईट प्रवृत्तीचा सत्यानाश झाला पाहिजे चांगल्या प्रवृत्ती स्वीकारल्या पाहिजे तीच भूमिका मी या ठिकाणी मांडलेली आहे म्हणून चांगल्या प्रवृत्ती स्वीकारावा अशी अशोक चव्हाणांनी मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यावं बाकी कोणाला उत्तर द्यायला त्यांनी जे सबऑर्डिनेट कार्यकर्ते ठेवले त्यांनी अशा पद्धतीचं ते कोणी प्रवक्ते नाहीत मी अशोक चव्हाणांनाही सांगितलं की बांद्रा परिवाराने एकतीसशे पन्नास भाव दिला आपण त्यांच्यावर कुडगोडी करण्याचा प्रयत्न करतात जन्मात ते जमलं नाही तुम्हाला पण आता कुडकोडी करायचं असेल तर तेराशे एकतीसशे पन्नास एकतीसशे एक एकावन्न एक भाव द्या त्याचा खुलासा त्याने करावा कलंबर कोणी चालू केला कलंबर कोणी बंद केला ते अशोक ग्रह चांगलं माहिती आहे जेव्हा कलंबर बंद पडला तेव्हा मी अशोकगृहाच्या सोबत होतो त्याच्यामुळे बंद करायला कोण कोण दोषी आहे मी समोर समर बोलाल काय